मविप्रच्या गंगापूर रोडवरील आदर्श शिशुविहार व अभिनव बालविकास मंदिरमध्ये आषाढी एकादशी व वृक्षदिंडी कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वारकऱ्यांच्या वेशभूषेत आलेल्या विद्यार्थ्यांनी टाळ मृदंगाच्या गजरात काढलेल्या वृक्षदिंडीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या दिंडीत झाडे लावा झाडे वाचवा अशा वृक्षांवर आधारित विविध घोषणा देण्यात आल्या. याप्रसंगी संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, नाशिक शहर संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, शिक्षणाधिकारी डी डी जाधव, शालेय समिती सदस्य हिरामन शिंदे, विद्या जाधव, मुख्याध्यापिका मीनाक्षी गायधनी, ज्येष्ठ शिक्षिका रंजना पाटील, अर्चना ठाकरे, मंगला दवंगे, विलास जाधव, अर्चना वाळके व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवर मुख्याध्यापिका मीनाक्षी गायधनी यांच्या हस्ते पालखीचे पूजन करण्यात आले. ॲडव्होकेट नितीन ठाकरे व उपस्थित मान्यवरांना गुलाब पुष्प, पुस्तक, तुळशीचे रोप देऊन स्वागत व सत्कार करण्यात आला. मुख्याध्यापिका मीनाक्षी गायधनी यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी वृक्षांचे औक्षण करून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी शाळेचे कौतुक करताना अभिनव शाळा ही नावाप्रमाणेच उपक्रमशील शाळा असल्याचे सांगितले. समोर बसलेले सर्व बाल वारकरी बघून जणू पंढरपुरात आल्याचा भास होतो आहे. वारकरी वेशभूषेत आलेले विद्यार्थी व त्यांच्या पालकांचेही त्यांनी कौतुक केले. तसेच आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. शाळेतील शिक्षिका पूनम निकम, मोनाली बोरगुडे यांनी सूत्रसंचालन केले. संगीत शिक्षक नंदिनी आहिरे यांनी विविध अभंग व गाणी सादर केली. उपशिक्षिका सुरेखा जाधव यांनी आषाढी एकादशी विषयी माहिती सांगितली. ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांची बाल वारकऱ्यांसोबत फुगडी. विद्यार्थ्यांची दिंडी K T H M B Ed महाविद्यालय, डी एड महाविद्यालय, फार्मसी महाविद्यालय मार्गे मराठा हायस्कूलच्या प्रांगणात झाली. विद्यार्थ्यांनी मैदानात रिंगण करून नृत्य व गायन केलं. इयत्ता चौथी व दुसरीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय आकर्षक असे नृत्य सादर केले. या बालदिंडीमध्ये बाल वारकऱ्यांसोबत रममाण होत संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनीही त्यांच्याशी फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. मविप्रच्या गंगापूर रोडवरील आदर्श शिशुविहार व अभिनव बालविकास मंदिरच्या बाल वारकऱ्यांनी केलेले रिंगण. मविप्रच्या गंगापूर रोडवरील आदर्श शिशुविहार व अभिनव बालविकास मंदिरमध्ये आषाढी एकादशी निमित्त वृक्षदिंडीत विविध पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांसमवेत संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, संचालक ॲडव्होकेट लक्ष्मण लांडगे, मुख्याध्यापिका मीनाक्षी गायधनी तसेच या वर्षदिंडीमध्ये मराठा विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष तसेच बार कौन्सिलचे अध्यक्ष ठाकरे हे प्रत्यक्ष सहभागी झाले होते..